नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी ज्योती बालू, बंगलोरमध्ये राहते. एक अत्यंत महत्त्वपूर्ण चमत्कार मला सांगायचा आहे. लग्नाला तीन वर्ष झाल्यानंतरही मला मूल झाले नव्हते. त्यामुळे मी अस्वस्थ झाले होते व मानसिक ताण होता. तपासणी व उपचारासाठी मी वेगवेगळ्या डॉक्टरकडे गेले होते, पण कशाचाही उपयोग झाला नव्हता. मला गर्भधारणा होण्याची शक्यता नाही असे प्रत्येक डॉक्टरने सांगितले. पण प्रत्यक्ष दर्शनात श्री अम्मा भगवानांनी मला वचन दिले की श्री भगवान मला भेट म्हणून दैवी गुण असलेले मूल देतील. त्यानंतर लगेच मला गर्भधारणा झाली, पण सातव्या महिन्यात माझ्या सगळ्या अंगावर सूज आली. नियमित तपासणीसाठी मी डॉक्टरकडे गेले, पण डॉक्टरांनी मला घरी परत जाऊ दिले नाही. आई व मुलाची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे व आम्ही त्यांना वाचवू शकणार नाही असे डॉक्टरांनी सांगितले. रक्तदाब खूप वाढला होता, जवळजवळ दोनशे चाळीसपर्यंत गेला होता. फक्त आईला किंवा मुलाला वाचवणे शक्य आहे असे सांगून डॉक्टरांनी माझ्या पतीची सही घेतली. हे घडायच्या आधी माझ्या सासूबाई श्री अम्मांना भेटायला गेल्या व माझी प्रसूती सामान्य व सहजपणे होण्यासाठी त्यांना प्रार्थना केली. श्री अम्मा काळजी घेतील असे श्री अम्मांनी त्यांना आश्वासन दिले आणि माझ्या प्रिय श्री अम्मा भगवानांनी वचन दिल्याप्रमाणे डॉक्टरांनी ऑपरेशन केले. मूल सुरक्षित होते, पण माझी परिस्थिती गंभीर होती. मी जवळजवळ अकरा दिवस I C यूमध्ये होते व माझ्यासाठी प्रार्थना व दीक्षा देणे सतत चालू होते. शेवटी माझी तब्येत सामान्य झाली व संकट पूर्णपणे टळले. मला दैवी गुण असलेले मूल झाले, जे आता अत्यंत स्वस्थ, बुद्धिमान व दिव्य आहे. डॉक्टर ह्याला चमत्कार म्हणाले, कारण हेल्प सिंड्रोम केसेसमध्ये लाखातून एक केस यशस्वी होते, जिथे आई व मूल दोघेही वाचतात. हेल्प सिंड्रोम म्हणजे गर्भधारणेतील अशी जटिल अवस्था ज्यात रक्त व लिव्हरवर परिणाम होतो. अनंतकोटी प्रणाम Sri Paramjyothi Bhagavati Bhagavan.